राजकीय क्षेत्रातून एक मोठी बातमी समोर येते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात निवडणूक विभागानं काल पत्रकार परिषद घेऊन निवडणूक तारीख जाहीर केली आहे. गेल्या चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडलेल्या होत्या. त्यामुळे शहरातील विकास कामं व ग्रामीण भागातील विकास कामं मोठ्या प्रमाणात रखडलेली होती. दोन डिसेंबर रोजी दर्यापूर नगरपालिकेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीकरता सर्वच राजकीय पक्ष कंबर बांधून मैदानात उतरले. दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीकरता आता युवा स्वाभिमान पक्षानं नव्यानं उडी घेतली आहे. नगरपालिका निवडणुकीत युवा स्वाभिमान पक्ष पंचवीस जागेवर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आहे. विशेष म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा उमेदवार दिले जाणार असल्याचं आज अमरावती इथं युवा स्वाभिमान पार्टी पक्षाच्या मुख्य कार्यालयात बैठकीतून घोषणा करण्यात आली. या बैठकीला युवा स्वाभिमान पक्षाचे नेते सुनील राणा हे प्रामुख्याने उपस्थित होते. तर युवा स्वाभिमान पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची घोषणा या बैठकीत करण्यात आली. दर्यापूर नगरपालिका क्षेत्रात युवा स्वाभिमान पक्षानं नव्यानं उडी घेतल्यानं आता भाजपाची चांगलीच फजिती होणार हे चित्र आता दिसून येत आहे. कारण विधानसभेमध्ये सुद्धा युवा स्वाभिमानी पक्षानं दर्यापूर मतदारसंघात उमेदवार उभा केल्यामुळे याचा फटका भाजप महायुतीच्या उमेदवाराला बसलेला होता. त्यामुळे आता दर्यापूर नगरपालिका निवडणुकीत युवा स्वाभिमान पक्षानं पंचवीस जागेवर निवडणूक लढवण्यास याचा मोठा फटका भारतीय जनता पार्टीला बसणार हे मात्र खरं.
युवा स्वाभिमान पार्टी दर्यापूर तालुका यांची आमच्या मुख्य कार्यालय या ठिकाणी मान्य सुनील राणा आणि आमच्या कोर कमिटीच्या वतीने या ठिकाणी नगर परिषद निवडणूक दर्यापूर या निमित्ताने आणि त्याचे पूर्व आढावा बैठक या ठिकाणी झालेली आहे. त्यामध्ये एकमताने असं ठरलेलं आहे की दर्यापूर नगर परिषदची निवडणूक आणि नगराध्यक्षाची निवडणूक ही युवा स्वाभिमान पार्टी नगराध्यक्ष आणि पंचवीसही उमेदवार युवा स्वाभिमान पार्टी बाणा या चिन्हावरती स्वबळावर लढतील. तसेच या निवडणुकीमध्ये दर्यापूर शहर नगर परिषदमध्ये युवा स्वाभिमानचा झेंडा हा फडकवल्या फडकवण्यासाठी युवा स्वाभिमानचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणात मेहनत मेहनत घेतील असे आश्वासन आम्ही या ठिकाणी पक्षाचे पक्षश्रेष्ठीकडे या ठिकाणी दिलेलं आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.